नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी मेथीची भाजी डाळ न वापरता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मेथीची भाजी बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता मी या ताटामध्ये साधारण 7-8 लसणाच्या पाकळ्या त्या देखील मी चॉप करून घेणार आहे. इथे आपली कढई गरम झालेली आहे. इथे आपल्याला साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं इथं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये 1 चमचा जिरी व मोहरी टाकून घेतलेली आहे. ते देखील आपल्याला छान असं तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये खुडून घेतलेल्या किंवा चॉप करून घातलेल्या साधारण 7-8 लसणाच्या पाकळ्या घालून त्या देखील छान अशा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपला लसूण छान असा ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये निवडून व स्वच्छ धुवून घेतलेली एक जोडी मेथीची भाजी घालून घ्यायची आहे. ही भाजी थोडीशी वाफल्यानंतर ही भाजी ऑटोमॅटिक कमी होते. आता आपल्याला ही भाजी छान अशी हाताने फिरवून घ्यायची आहे, त्यामुळं आपली भाजी जी आहे ते कमी होईल. मेथीची भाजी ही अतिशय झटपट होते, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आता आपल्याला भाजीमध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी साधारण 1 चमचा मीठ वापरलेलं आहे. तसेच आपल्याला यामध्ये लाल तिखटही टाकून घ्यायचं आहे. इथं मी 2 चमचे लाल तिखट वापरलेलं आहे. इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. ह्या भाजीमध्ये कूट जरा जास्ती टाकायचा, त्यामुळे ही भाजी खाण्यासाठी अतिशय छान अशी लागते. आता आपल्याला ही भाजी छान अशी हलवून घ्यायची आहे. आता आपल्याला भाजीवरती एक झाकण ठेवून छान अशी भाजी शिजवू द्यायची आहे. इथं आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, आपल्याला भाजी मिठाच्या पाण्यावरती शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे 15 मिनिटं आपल्याला असंच झाकण लावून छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण लावल्यामुळे ज्या झाकणाची वाफ जी आहे ती भाजीमध्ये उतरते, त्यामुळे आपल्याला इथे पाण्याचा एकही थेंब न वापरता आपल्याला वाफेवरती भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. 15 मिनिटांनंतर आपली भाजी शिजली का नाही इथे आपण पाहणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी सुरुवातीला कढई गच्च भरलेली होती, आता आपली ही भाजी थोडीशी कमी झालेली आहे. याचा अर्थ असा झाला आहे की मिठाचं पाणी आपल्या भाजीमध्ये उतरलेलं आहे. आता आपल्याला ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
भाजी मिक्स करत असताना शक्यतो ती भाजी उलथण्याच्या दांड्याने किंवा चाकूने छान अशी मिक्स करायची. त्यामुळे आपण जे यामध्ये तिखट मीठ घातलेलं जे आहे ते भाजीमध्ये छान असं मिक्स होतं. इथे तुम्ही पाहू शकता माझी भाजी छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला परत एक 10 मिनटं भाजी झाकण लावून छान अशी शिजवून घ्यायची आहे. साधारण 10 मिनिटांनंतर आपण भाजी शिजली का नाही हे चेक करणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला छान असा डार्क हिरवा रंग आलेला आहे. आता मी ही भाजी छान अशी हलवून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीमध्ये छान असं मिठाचं पाणी झालेलं आहे. त्यामुळे इथं आपल्याला कुठलंही एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज नाही. साधारण आपल्याला ही भाजी आणखीन एक 10 मिनटं शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आपली भाजी इथं खाण्यासाठी तयार झालेली आहे. साधारण 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी शिजून झालेली आहे. इथं आपण पाण्याचा एकही थेंब न वापरता भाजी बनवलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी तुम्हाला दाखवते भाजी शिजली का नाही. इथं मी थोडीशी उलटण्यावरती भाजी घेतलेली आहे. आता मी तुम्हाला ती भाजी तोडून दाखवणार आहे. इथं आपली भाजी आरामात तुटते, याचा अर्थ असा आहे की आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा व अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत रहा.